अनोळखी कुणी आज भेटण्या सहज आतुर व्हावे. अनोळखी कुणी आज भेटण्या सहज आतुर व्हावे. कळत नकळत अंतरीचे सूर छेडुनी जावे. कळत नकळत अंतरीचे सूर छेडुनी जावे. हसता हसविता गप्पांमध्ये गाढ गडुनी जावे. हसता हसविता गप्पांमध्ये गाढ गडुनी जावे. निघता निघता वेळ बघता काट्यांनीच स्तब्ध व्हावे. निघता निघता वेळ बघता काट्यांनीच स्तब्ध व्हावे. अनोळखी कुणी आज भेटण्या सहज आतुर व्हावे. भेट न व्हावी जुनी कधीही असे रोज वाटावे. भेट न व्हावी जुनी कधीही असे रोज वाटावे. एकमेकांसाठीच जणू दोघांनी नव्याने नटावे. एकमेकांसाठीच जणू दोघांनी नव्याने नटावे. आवड थोडी निवड थोडी वेगळीच राहावी. आवड थोडी निवड थोडी वेगळीच राहावी. गर्दीतही ओळख तुझी रोज नव्याने व्हावी. गर्दीतही ओळख तुझी रोज नव्याने व्हावी. रुसवा फुगवा थोडा अन सोबतच थोडा दुरावा. रुसवा फुगवा थोडा अन सोबतच थोडा दुरावा. पण दोघांनीही न चुकता तास भेटीचा स्मरावा. पण दोघांनीही न चुकता तास भेटीचा स्मरावा. दिले घेतले तुझे माझे कधी आपले व्हावे. दिले घेतले तुझे माझे कधी आपले व्हावे. तुझ्या आधी माझे अन माझ्या आधी फक्त नाव तुझेच यावे. तुझ्या आधी माझे अन माझ्या आधी फक्त नाव तुझेच यावे.